ओम श्री सिद्धभैरव नमः. आता संत कोण गेले? संतोबा पवार. संतोबा पवार हे एक श्रीमंत शेतकरी होते आणि श्रीमंत शेतकरी होते आणि काय त्यांच्या याच्यामध्ये परिवर्तन झालं आणि त्यांनी काय केलं, ईश्वर नामाचा ध्यास घेतला आणि सगळा प्रपंच सोडून दिला आणि भगवंताची भक्ती करायला सुरुवात केली. त्यांची मंडळी माहेरी गेली होती, तिला ते कळलं आणि ती आली. ती विनंती करायला लागली का बुवा आपण हे सगळं सोडून दिलं आणि तुम्ही आता हे काय करू राहिले. आणि मग त्यांनी पत्नीला उपदेश केला, पत्नीलाही ते पटलं. त्यावेळेच्या ज्या म स्त्रिया होत्या त्या पतिव्रता होत्या, त्या नवरा सांगल त्या ऐकत होत्या काय. आणि मग तिनंसुद्धा सगळे अंग कपडे काढून टाकले आणि चिंध्या गुंडाळल्या, सगळ्या अंगातले कपडे काढले आणि दोन घरं जाऊन आणि माधवगिरी मागायची पोटापुरतं फक्त एक वेळचं आणि ते खायचं. आणि त्या गावामध्ये एक ब्राह्मण होता आणि तो काय म्हणायचा, बायकोला घरात आल्यानंतर मी संतोबा पवारवाणी होईल, मी संतोबा पवारवाणी होईल. आणि मग त्याची जी मंडळी आहे ना ती संतोजी पवार गेली आणि तिला त्यांना सांगायला लागले, बा माझा नवरा असा असा मला दम देतोय, काय हरकत नाही म्हणा. तो आज संध्याकाळी म्हणला का त्याला सांगायचं का तू आता खुशाल वय म्हण, परवानगी आहे माझी. आणि तो आल्यानंतर लागला भांडायला आणि म्हणायला. तिनं सांगितलं लगेच वा म्हणा. आणि मग तो लगेच गेला संतोजी पवार गेला. संतोजी पवारनं त्याचे कपडे आखे होते ना तेवढे जाळून टाकले आणि चिंध्या गुंडाळल्या आणि जेवण करायला दिलं. आता तिथं काय चव नाही, कडू अन्न होतं काय. आणि तो खायला लागला, तो म्हणे हे सगळं कडू लागतं म्हण, आता हे असंच आहे म्हण, चव आहे ही चव सोडून द्यायची, परमार्थ करायचं आहे ना तर इथं चवाचा विषय नाही घ्यायचा. आणि मग त्याला ती झोपही लागाना, म्हण होतं ते बरं होतं, मी नाहक बायकोला त्रास दिला, आता काय उपयोग नाही म्हणून. आता घरी जावा तर बायको घरात येऊन देणार नाही, हा नागवा उघडा रात्री. मग तो संतोजी पवारना बघितलं, म्हण का रे, म्हणा आता भाऊ मला तर काही सहन नाही होत म्हण, आता मला घरी नेऊन घाला. आणि मग चाल म्हण तुला नेऊन घालतो आणि मग परत असं करणार नाही का म्हण, बायकोला त्रास देणार नाही. आणि मग बायकोला जाऊन सांगितलं, आता त्याला मी मंत्र दिला आहे, आता तो काही त्रास देणार नाही. आणि मग तो गपचूप राहायला लागला आणि बायकोला त्रास द्यायचं त्यांनी बंद केलं. आता संतोजी पवाराला काय जायचं होतं, पंढरपूरला जायचं होतं आणि सगळे संत मंडळी होते आणि तो नदीला पूर आला. बघा, नामस्मरणाच्या अंगात एवढी ताकद आहे का त्यांनी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, अहो एवढं पुराचं पाणी त्याच्या गुडघ्याला लागलं. बाकीचे लोक होते हे म्हणायला त्याच्या जर गुडघ्याला लागलं मग आपण का जाऊ नये. त्यावेळेला भगवंताला वाटलं आता हे पुरा सगळे वाहून जातील. हा तरला कशानं तरला? नामानं तरला. नामाच्या अंगात एवढी ताकद आहे का आजपर्यंत अनेक तरुण घे. आणि मग मग आता हे मरतील. मग भगवंतानं काय केलं, कासवाचं रूप घेतलं आणि संपूर्ण त्या जाग्यामध्ये खाली ते जेव्हा उतरले तेव्हा सगळं कासव होतं आणि ते त्या बाजूला गेले. त्या बाजूला गेल्यानंतर त्यांनी भगवंताचे आणि संतोजी पवारांना अभंग मानले. खरंच का जीवनामध्ये भगवंता तू ज्या वेळेला ती मा त्याची बायको गावामध्ये मा माधवगिरी बहिणीच्या घरी गेली, तिनं तिला अन्न दिलं होतं, गुलाबजामुन दिले होते, त्याने ते परत द्यायला लावले. काय मग संतोबा म्हणायचा हा देव तिला तिकडे नदीच्या त्या बाजूला काय झालं होतं, रात्र पडली होती, नदीला पूर होता, भगवंताला आणून घातलं. म्हण भगवंत तुला भेटला, हे पाण्यातून गेलेले लोक यांना भगवंत भेटला, मला काय भगवंत भेटत नाही. बघा, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेच पळ. आणि असा संतोबा पवार आणि याला भगवंतानी स्वतः येऊन दृष्टांत दिला आणि त्याच्या जीवनाचं सार्थक केलं. प्रत्येक संतांनी कशी भक्ती केली, मला सांगायचं काय, निष्काम. म्हणून आपल्या जीवनाला जर सार्थक करायचं असेल, जीवनात खरा आनंद मिळवायचा असेल तर प्रत्येक संतांनी गीतेचा दुसरा अध्याय त्यागा शांती निरंतरम निरपेक्ष सुचीर दक्ष उदासीन गतव्यथा हा दुसरा अध्याय प्रत्येक संतांनी अनुकरण केला आणि त्यांना जीवनाचा खरा आनंद मिळाला. आपल्याला जीवनाचा खरा आनंद मिळवायचा असेल तर प्रत्येक माणसाने गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचं अनुकरण केल्याशिवाय त्याला सुख शांती समाधान मिळू शकत नाही. प्रत्येकाने याचं अनुकरण करा. भगवंताने आपल्याकरता करून ठेवलेले काय तुकाराम महाराजांचा अभंग आहे, तुका म्हणे कसं जसं असेल तसं, निरपेक्ष सुचीर दक्ष उदासीन गतव्यथा प्रसादे सर्व दुःखांना हा निरशोपजायते. दुःख आलं ना प्रसाद, सुख आलं ना प्रसाद, ही भावना जर ठेवली तर जीवनात सुख मिळणार आहे. आणि ये भक्ती करा, जीवन शांत करा. हा मनुष्य देह दुर्लभ आहे, आज आहे उद्या नाही. आणि म्हणून आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. हे संतांचं चरित्र अवलोकन करणं आपणही करा, आपल्या मुलाबाळांनाही द्या आणि जीवनाचं कल्याण करा. जय भैरवनाथ महाराज की जय.